आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मुसळधार पावसाची बातमी. रात्रभर मुसळधार पाऊस झाल्यानंतर राज्यातील सगळ्यात मोठ्या धरणांपैकी एक असणारं जायकवाडी धरणाचे सगळेच्या सगळे म्हणजे तब्बल सत्तावीस दरवाजे पुन्हा एकदा उघडले. त्यामध्ये नऊ आपत्कालीन दरवाजे उघडण्यात आलेत. एक लाख तीन हजार क्युसेक पाणी धरणातनं सोडण्यात आलंय. त्यामुळे जायकवाडीच्या खालच्या भागामध्ये पुराचा धोकाही वाढलेला पाहायला मिळतोय. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय सध्याची स्थिती?
प्रज्ञा, नक्कीच अत्यंत विदारक अशी सगळी परिस्थिती मराठवाड्यात आहे आणि मराठवाड्याची तहान भागवणारं हे जायकवाडी धरण, ज्याचे दुसऱ्यांदा पुन्हा एकदा सत्तावीस दरवाजे उघडण्यात आले, जे नऊ आपत्कालीन दरवाजे आहे ते देखील उघडण्यात आले आणि एक लाखापेक्षा अधिक हा विसर्ग सुरू आहे. आणि विशेष म्हणजे टप्प्याटप्प्याने प्रत्येक तासाला अर्ध्या तासाला हा विसर्ग वाढवण्यात येत आहे आणि एक लाखापेक्षा अधिक हा विसर्ग जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे याचा फटका बीड असेल किंवा गंगाखेड तालुका असेल या सगळ्यांना बसणार आहे. आता त्यामुळे बीडकडे जाणारा जो गोदावरी काठचे गावं आहे या सगळ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण एवढा मोठा जर विसर्ग झाला तर गावांमध्ये पाणी घुसण्याची शक्यता आहे, अनेक गावं पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आता सगळ्या ज्या गोदाकाठची गावं आहेत त्यांना अलर्ट करण्यात आलेला आहे. आणि रात्री पण काल देखील नाशिकमध्ये देखील पाऊस झाला आणि रात्रीपासून जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात हा पाऊस सुरू आहे, त्यामुळे या सगळ्या परिस्थितीवर आता जायकवाडी धरणाचा विसर्ग हा आणखी वाढवण्याची शक्यता आहे आणि सत्तावीस पूर्ण दरवाजे आता उघडण्यात आलेले आहेत. सध्या.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी मोहसिन.